दुपार दुपार शुभ दुपार. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय फ्लायविथ उडत जा. मंडळी, अशा कानठळ्या बसणाऱ्या रेकणाऱ्या आवाजासोबत, अशा होस्ट अँड दोस्त सोबत जाण्याची तुम्हाला इच्छा आहे का? तुम्हाला वाटेल का अशा ट्रिपवर जावं? म्हणजे खरंच मी जेव्हा जेव्हा आता कुठे आपण बाहेर जातो आणि आपण पण प्रवासाला निघतो तेव्हा देवाचं नाव घेतो ना, त्यावेळेला मला हीच व्यक्ती आठवते आणि ते देवाचं नाव पण असह्य व्हायला लागलं आहे मला आता. सो गेस करा मंडळी, आजचं पॉडकास्ट कोणावर आहे? तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. थंबनेल बघून वगैरे पण तुम्हाला कळलं, अंदाजा आलाच असेल. तर सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. बरेच दिवस झाले याच्यावरती पॉडकास्ट केलं नव्हतं, बरेच दिवस काय महिने उलटले आणि कितीतरी जण मला म्हणत होते की कर हिच्यावर ताई पॉडकास्ट कर. आणि आता हल्ली फारच रिक्वेस्ट यायला लागल्या आफ्टर लाईव्ह. लाईव्ह होतं त्या लाईव्ह सेशननंतर लाईव्हमध्ये पण बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं होतं, तर म्हटलं करूनच टाकूया. आणि ह्याचं मूळ कारण हेच आहे की हिच्या व्हिडिओमध्येच काही नाविन्य नाही आहे, तर मी पॉडकास्टमध्ये काय नाविन्य आणू? आणि जेव्हा लोकांनीच हिला उचलून धरायचं ठरवलं आहे तर मग आता काय बोलायचं ना. म्हणजे लोकांना असं वाटतं ती खूप महान काम करते आहे आणि तिने काय उंची गाठली आहे आणि तिने सॉलिड बिझनेस सेट केला आहे आणि खूप छान प्रयत्न आहे तिचा आणि मग कशाला तिला मागे खेचायचं आणि आपण सपोर्ट केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. Being in the same field मी हे नक्कीच सांगू शकते की हे रातोरात असं ट्रिप ऑर्गनाईज करण्याचं तंत्र अचानक गवसत नाही. त्याला खूप एक्सपिरियन्स लागतो, आर्थिक पाठबळ लागतं, या सगळ्या गोष्टी लागतात. नुसता एक्सपिरियन्स पण कामाचा नाही आहे. आता मला एक्सपिरियन्स आहे, पण तरीही जेव्हा मी स्वतः ट्रिप प्लॅन करते कोणासाठी किंवा स्वतःसाठी, तरीही मला तेवढा कॉन्फिडन्स नसतो आणि तेवढं असं मनाला एक धाकधूक असते की कसं होणार, काय होणार. तर मी हे मान्यच करू शकत नाही की हिने अचानक एके दिवशी ठरवलं आणि असं सगळं रेडी. म्हणजे मला अजूनही आठवतं हिची सगळ्यात पहिली ट्रिप जी थायलंडची होती ती इतकी परफेक्टली एकदम वेल प्लॅन झाली. अचानक त्या बाईकडनं, जिला एका साध्या शहराचं नाव पण घेता येत नाही आहे, तो नवरा असेच असेल असेल अशाल करत असतो, तर कुठेतरी असं वाटतं की ह्यांचा जो मागचं प्लॅनर आहे ते कोणतरी वेगळं आहे, ह्यांच्या ट्रिप्स प्लॅन कोणतरी वेगळं करतं आहे, कोणतरी सोर्स वेगळा आहे, हे फक्त फेस आहेत. ह्यांच्या नावाचा वापर करून हे त्यांना म्हणजे काहीतरी पर्सेंटेजवर किंवा आपण म्हणतो ना की पार्टनरशिपमध्ये हा बिझनेस ओपन केलेला आहे. फक्त इतकंच आहे की त्या पार्टनरचं नाव हे पुढे येऊ देत नाही आहेत. आणि हे सगळ्यात मोठे चालू लोकं आहेत. लोकांना गोड गोड बोलून कसं म्हणजे त्यांच्याबरोबर हसून खेळून आपलं काम काढून घ्यायचं हे ह्यांनी बरोबर हेरलेलं आहे. कारण हा साधासुधा विषय नाही आहे. ह्याला तुम्हाला खूप कॅपिटल इन्व्हेस्ट करावं लागतं, ओळखी कराव्या लागतात, भेटावं लागतं, बरेचसे कॉन्टॅक्ट्स प्रस्थापित करावे लागतात. आणि ह्या बाईने तर त्या कॉन्टॅक्ट्स प्रस्थापित करण्यामध्ये तर माहीर आहे. ही सगळीकडे चाटुकारिता करत फिरत असते, सगळीकडे म्हणजे फिल्म इंडस्ट्रीपासून पॉलिटिशियन्सपर्यंत हिने कॉन्टॅक्ट प्रस्थापित केलेले आहेत. आणि ते कसे केले आहेत, काय केले आहेत, ही एक वेगळी स्टोरी आहे. आणि साहजिकच आहे ते यूट्यूबवर नसल्यामुळे मी आता त्याच्याबद्दल जास्त काही बोलत नाही. बट तुम्ही समजूतदार आहात मंडळी, तुम्हाला माहिती आहे मला काय बोलायचं आहे. रीड बिटवीन the lines. आणि त्यातनं हिने आपला एक बिझनेस सेट केला आणि हिचं हे चालू झालं आणि लोकं तिला मदतही करत आहेत, लोकं तिला सपोर्टही करत आहेत. तर मला हे हाच प्रश्न पडतो की ज्या व्यक्तींनी त्याच्यामध्ये ज्यांची एक्सपर्टीज आहे, जे स्वतः ज्यां ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्या विषयामध्ये, त्यांना सोडून तुम्ही अशा लोकांना फॉलो करता. आम्ही जेव्हा आयटिनरी बनवतो तेव्हा अजूनही आता इतक्या वर्षांनंतरही आम्ही आमच्या सरांना पाठवतो ती, मग तिथून मग ती अप्रूव्ह होते, त्याच्यानंतर मग ती क्लायंटकडे जाते, मग त्याच्यामध्ये चेंजेस होतात, वेंडरशी बोलणं आणि मग सगळ्या गोष्टी मॅनेज करणं. आजही इतकी वर्ष म्हणजे more than twenty five years आमची एजन्सी ह्या बिझनेसमध्ये कार्यरत आहे, तरीही आमचे सर एव्हरी मेमध्ये बाहेरगावी जातात, आपले कॉन्टॅक्ट्स प्रस्थापित करतात. त्याच्यानंतर अजून काय नवीन आलं आहे का, अजून काय, अजून आपण काय चेंजेस करू शकतो, त्यानंतर अजून नवीन नवीन वेंडर्स शी ओळख करतात, त्यां त्यांच्याबरोबर आपल्याला काय बेटर डील मिळत आहेत ते करतात. तर अशा बऱ्याच गोष्टी आजही करत असतात. पण ही बाई हे सगळं काही करताना दिसतच नाही आहे. ही नुसतं इथे ऑफिस टाकते, तिथे ऑफिस टाकते. याचा अर्थ हिच्या मागे कार्यरत असणारी एक कोणतरी एजन्सी आहे आणि ती हे सगळं काम करते, ती टीम हे सगळं बघते आहे, लुक आफ्टर करत आहे आणि ही फक्त नाममात्र आहे. ही फक्त फिरते, ही she is nothing more than a tour manager. तो आपण असं म्हणू शकतो की आजकाल नाही का ती फॅशन आली आहे की फ्लाय विथ सेलिब्रिटीज, तर हे लोकं पण स्वतःला सेलिब्रिटीपेक्षा काही कमी समजत नाही आहे. आणि जे कोणी ह्यांचे जे पार्टनर आहेत त्यांनी ही गोष्ट बरोबर हेरलेली आहे की हिला हिचा वापर करून आपण ट्रिप्स प्लॅन करू शकतो, एक क्राऊड गॅदर करू शकतो आणि आपलं नाव कुठेच नाही आलं पाहिजे. आपण एक सर्टन आपण स्लीपिंग पार्टनर ज्याला म्हणतो तसं आपण एक सर्टन अमाऊंट, सर्टन एक आपला हिस्सा त्यातनं घ्यायचा आणि बाजूला व्हायचं, बाकी गोष्टी आपण हँडल करायच्या आणि ही ऑन टूर असेल आणि ही ऑन टूर जे काही असेल ते ही हँडल करेल, असं काहीतरी हे डील दिसत आहे एकंदरीतच. आणि इतकं रिपिटेटिव्ह कंटेंट असतं, इतकं रिपिटेटिव्ह आणि डेली असं पण नाही की बाबा थोड्या थोड्या दिवसानंतर काहीतरी सिमिलर कॉन्टेंट येत आहे, असं नाही आहे. डेली रोज तेच, सकाळी उठायचं, मग ते केकटायचं जोरजोरात, त्याच्यानंतर मग एकेकाला पकडायचं, त्याला विचारायचं कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय, खूप छान वाटतंय, कसं मग तुम्हाला कसं आमच्याबरोबर फिरून कसं वाटतंय आणि किती छान आहे ना आपलं, आणि तुम्हाला इथे आता बाहेर येऊन आपल्याला इंडियन फूड मिळतंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे, आणि ही डाळ बघा किती छान आहे, आणि ही बघा किती चिकन, किती मोठे मोठे पीस आहेत, किती छान असं बाहेर तुम्हाला जेवायला मिळतं. हीच आमची स्पेशालिटी आहे आणि भारतीय जेवण बाहेर मिळणं हे तुम्हाला आम्हीच प्रोव्हाइड करू शकतो, त्यामुळे तुम्ही आमच्याबरोबर या, फ्लाय विथ उडत जा. एकेकाला पकडून पकडून ही बाई विचारते, अगं बाई ते लोक काय असं म्हणणार आहेत का आता, नाही बाबा मला आम्हाला नाही आवडलं किंवा मला कंटाळा आला किंवा हे नाही आम्हाला पसंत पडलं किंवा ते नाही पसंत पडलं. तर तुम्ही खरे असाल ना तर असे पण काही जेन्युइन फीडबॅक पण दाखवा ना. आणि मुळात मला हेच कळत नाही की तुम्ही प्रायव्हेट पेज, आपलं स्वतःचं इंडिव्हिज्युअल पेज ओपन करता, पण तुम्ही गुगल रिव्ह्यूज का नाही ओपन करत, गुगल पेज का नाही ओपन करत? कारण ते तुम्हाला तिथे हँडल करता येणार नाही ना, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हस्तक्षेप असणार नाही. स्वतःचं कंपनीचं प्रायव्हेट पेज ओपन केलं की कसं तुम्ही हवे ते फीडबॅक ठेवू शकता, तुम्ही एक्सेप्ट करू शकता, तुम्ही डिलीट करू शकता, तुम्ही ब्लॉक करू शकता, नाही का? इतकीच जर हिंमत आहे, इतकेच जर तुम्ही जेन्युइन आहात तर एक गुगल रिव्ह्यू पेज ओपन करा आणि बघू दे ना, आम्ही गुगल रिव्ह्यूजच्या अनुसार जा विचार करू की तुमची जेन्युनिटी कित किती आहे, तुम्ही खरंच जेन्युइन आहात की नाही आहात, की यायला पाहिजे, तुम्हाला चान्स दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे, किंवा काय लूप होल्स आहेत ते क्लिअर लोकांना कळू दे ना. का नाही ओपन करत तुम्ही पेज? आणि काय ते सतत नुसतं खाण्याचं खाण्याचं, ते खाण्यामध्ये पण काही व्हरायटी नसते. पुरी भाजी, छोले, बटाट्याची भाजी, भजी आणि चिकन बिर्याणी, हेच डाळ, त्याच्यानंतर सलाड, पापड, फ्रायम्स, हेच हेच रिपीटेडली हेच असतं. रोज व्हेज असेल तर डाळ, भात, भाजी, चपाती, पुरी, छोले, पुलाव, आणि नॉनव्हेज असेल तर बिर्याणी आणि चिकन रस्सा, मटन रस्सा, बास. नुसतं आपलं तेच तेच तेच. आणि फार फार तर काय स्वीटमध्ये आमरस, आमरस कसं वाटलं तुम्हाला आमरस बाहेर येऊन तुम्ही आता ते म्हणजे मला झमुऱ्यासारखं वाटायला लागलं आहे. तो कसा त्या बॉटल्ड आमरसची तारीफ करत असतो की कोणी पण तिकडे येणारे लोकं पण कसे की आम्हाला इथलं, तुम्हाला इथलं काय आवडलं तर आम्हाला इथला आमरस आवडला, तसं हिचं की कसं वाटलं तुम्हाला बाहेर येऊन आमरस खाऊन कसं वाटतंय आणि काय मग कसं आहे, छान आहे की नाही, आजचं जेवण कसं वाटलं कसं वाटलं. अरे काय म्हणजे किती ते ना वैताग. रोज रोज लोकं जेवायला बसले की तिकडे कॅमेरा घेऊन जायचं आणि त्यांना विचारत बसायचं की कसं वाटलं जेवण, कसं वाटलं जेवण. अरे ते घरी पण तेच खातात, बाहेर येऊन पण तेच खातात. हां, मी असं नाही म्हणत आहे की इंडियन फूड खाणं लोकांना आवडत नाही, पण ते क्रेविंग यायला ॲटलिस्ट दोन चार दिवस तरी जावे लागतात. चार दिवसानंतर असं वाटतं की अरे बाबा आता बस झालं, आता आपल्याला काहीतरी आपलं फूड खावंसं वाटतंय. आणि तेव्हा तुम्ही दिलं तर वेगळी गोष्ट आहे. अरे एक दिवस तुम्ही त्या इंडियन फूड पासून सुटका नाही रे बाबा. रोज सकाळ संध्याकाळ आपलं तेच पोहे खायचे, उपमा खायचा आणि दुपारी डाळ भात भाजी चपाती, वैताग येतो. मग काय त्या फिरण्याला अर्थ आहे का? लोकांनी ना तुम्ही ऑप्शन ठेवा ना, ज्यांना पाहिजे तर ते ऑप्ट करतील, ज्यांना तिकडचं फूड खायचं आहे तर ते ते ऑप्ट करतील. उगाचच नुसतं आपलं वैताग आणि ते सारखं सारखं कॅमेरा मारायचं, खायला पण धड देत नाही. कोण कपल असेल तर त्यांना त्यांचे मोमेंट्स पण एन्जॉय करायला देत नाही. ही बाई नुसती कोकलत असते, नुसती मध्ये मध्ये लुडबुड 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 चालूच हिची. आणि मला एक विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही हिच्याकडे ट्रिप बुक करता तेव्हा तुमच्याकडनं तुमची प्रायव्हसी आता काही मॅटर नाही करत आणि तुम्ही आता पब्लिकली आम्ही तुमचे राईट्स घेतले आहेत आणि आम्ही आता काहीही दाखवणार, तुम्ही आमच्याबरोबर ट्रिपला येणार म्हणजे all rights reserved with us असं काहीतरी तुम्हाला मेन्शन केलेलं असतं का? की तुमच्याकडनं असा कुठला पेपर वगैरे साईन करून घेतला जातो की तुम्ही तुम्हाला अजिबातच स्पेस मिळणार नाही आहे, सतत तुमच्यावर कॅमेरा फिरणार आहे, तुमच्याकडनं ही कॉन्टेंट काढून घेणार आहे, त्याचे तुम्हाला काय चार पैसे पण मिळणार नाही आहे, फुटी कवडी नाही मिळणार आहे. त्याच्यातनं ही हिच्या फॅमिलीला त्या व्ह्यूजमधनं जे पैसे मिळणार ना आणि तुमच्याकडनं जे पैसे घेणार ना फिरण्याचे, त्याच्यातनं मार्जिन काढून ही आपल्या फॅमिली मेंबर्सना फिरवणार, त्यांची स्वप्न पूर्ण करणार. हे असं डील आहे. आणि तुम्ही झोपले असाल किंवा तुम्ही काही असा कुठे फोटो काढत असाल, खात असाल, पीत असाल, गप्पा मारत असाल तर ही कॅमेरा घेऊन तुमच्यावर मारणार, कुठेही तुम्हाला कुठल्याही अवस्थेत कशीही कॅप्चर करणार आणि फक्त तुम्हाला आपलं कॉन्टेंट बनवणार. हे तुम्हाला माहिती असतं का? आणि तुम्ही सगळे अग्री करता का या गोष्टीला? कारण इतक्या विचित्र अवस्थेत काही काही जणांना कॅप्चर केलं जातं. कोणाला झोपायचं आहे तर त्यांना झोपायला पण देत नाही, मध्येच कोकलायला लागते, गाणी काय म्हणायला लागते आणि जोर जोरात किंकाळते. आणि लोकं झोपलेली दिसत आहेत, कोणाला तरी झोपायचं आहे तर ते राहिलं बाजूलाच, हिचा अंताक्षरीचा कार्यक्रम आणि तेच तेच नुसतं अंताक्षरी करायचं, कुठे पण थिल्लरपणा करायचा, नुसतं नाचायचं, गाणी म्हणायची. आता ते कुठे ते ॲम्स्टरडॅमला का कुठे ते नदीवर ह्याच्यावर बोट राईड करत होते तर ते तेव्हा पण सगळे लोकं इतक्या विचित्र नजरेने बघताय, कुठे कसं वागावं. अरे तुमचं काय प्रायव्हेट प्रायव्हेट बोट आहे का ती? म्हणजे ठीक आहे, प्रायव्हेट तर त्यांचीही नाही आहे, पण म्हणून ते काय असं वागतायत का? सगळ्यांनाच आवडेल असं नाही आहे ना. कशाला ना आपल्या देशाचं नाव खराब करता की अरे हे हा हे इंडियन्स ना हे असेच असतात, हे असेच फालतूगिरी करतात, काय गाणी काय म्हणतायत आणि काय थोडंसं बोललं ठीक आहे, ते काय आहे. आणि आवाज पण आपला तसा असला पाहिजे, नुसतं आपल्या ला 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 हे काय आहे? लिटरली तिथे ते काय फिलिपिनोज बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा तुम्ही, तेच सगळं सांगून जाते.
काय म्हणजे ना इतकं. आणि यांच्याबरोबर येणारे पण ते असे लोकं पण चिपडे असतात, मला तर असंच वाटतं आता खरंच. म्हणजे हिच्याबरोबर जाणाऱ्यांची पण आता ना ह्यापुढे त्यांनी दक्षता घ्यावी की ह्याच्या जसं तुम्ही तिला परमिशन दिली आहे ना, इनडायरेक्टली मला पण परमिशन मिळते तुमची धज्जा उडवायची. काय ते अवतार करतात आणि काय ते माकड चाळे आणि काय ते नाचणं आणि काय त्या बायका आणि काय त्यांचा काय आणि ते कपडे वगैरे. अरे तुम्ही काय जोकर आहात की बँडवाले आहात की काय आहे असं एकच ट्विनिंग, म्हणजे ट्विनिंग नाही, सगळ्या पूर्ण ग्रुपनेच एक एकसारखेच कपडे घालायचे. कोणीतरी एक दिवशी इज्जत काढेल ना बाहेर तेव्हा कळेल. आतापर्यंत काढली पण असेल. लोक सहन करताय त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांच्या सहनशक्तीचा फायदा उचलाल. थोडा तरी डेकोरम मेंटेन करा, थोडं तरी जरा बिहेव करायला शिका. नॉनसेन्स लोक. शाणीने आता तो आपला ॲमरस्टँडमचा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट ते तो अपलोड झाल्यानंतर आता आपल्या व्हिडिओमधनं तो पार्ट क्रॉप केलेला आहे, तो पार्ट दाखवलेला नाही आहे. नाहीतर हा आधी व्हिडिओमध्ये होता तिच्या, पण तो पार्ट तिने व्हिडिओमध्ये आता पर्पजली टाकलेला नाही आहे, कारण व्हिडिओ आत्ता आत्ता टाकायला तिने सुरू केले. तो शॉर्ट एक तिने आधी टाकला होता, पण त्याच्यावर समजलं तिला. त्याच्यानंतर मग अख्ख्या वेळा वेळेत आपण चुकीचं बोललो आहे ते तिला समजून आल्यानंतर मग ॲम्स ॲमरस्टँडम जास्त काही त्याचा जिथे जिथे उल्लेख असेल किंवा बहुतेक फुटेज तर हिने डिलीटच करून टाकलं, ते टाकलंच नाही आहे जिथे जिथे हिने उल्लेख केला असेल. आणि एकदा चमन पण बोलताना असंच बोलला की आपण त्यांची जी राजधानी आहे तिथे आलो आहोत आपण, आता नेदरलँड्सच्या राजधानीमध्ये आलो आहोत. त्याने पण ते नाव नाही घेतलं, तर त्याच्यावरूनच मी समजून गेली की आपला जो शॉर्ट आहे तो ह्यांच्यापर्यंत पोचलेला आहे. आणि आता बरोबर शाणे कसं एडिट करून आणि कसं स्मार्टली आता तो व्हिडिओ ह्या लोकांनी टाकलेला आहे. आणि बाबा ह्या डी बी एसवाल्यांचं ना म्हणजे किती तुम्ही काही केलं ना तरी तुम्ही वेगळे होऊच शकत नाही. म्हणजे ते ना असं एक असतं ना, असं एक कल्ट आहे हा डी बी एस कल्ट. ह्यांचं एक स्वतःचंच एक वेगळं काहीतरी आहे दुनिया, आणि त्या दुनियेमध्ये सगळे एकसारखेच वागतात. कोणी किती कोणी चांगलं असूच शकत नाही. तर जे मला लोकं विचारतात ना की तुला कोण कोणतं व्लॉगर आवडतं की कोणतं डी बी एस तुला आवडतं, तर ह्याचं सिम्पल उत्तर आहे कोणीच नाही. कारण आज ना उद्या ते माती खाणार हे कन्फर्म आहे. कोणीच नाही, कारण त्यांचा एक एक प्रकारचेच आहेत ते, एका ताग्यातलेच आहेत. त्याच्यामध्ये कोणी चांगलं असूच शकत नाही. कोणी चांगलं आहे ह्याच्यावर माझा विश्वासच नाही. आणि जर ते आहे तर मग त्यांचं निश, त्यांचा जॉनर काहीतरी वेगळा असेल, ते डेफिनेटली डी बी एस नसतील. पण जर ते डी बी एस असतील तर ते एकाच प्रकारचे असतात. जसं की हिचं पण स्वप्न, माझं स्वप्न होतं, माझं स्वप्न होतं, माझ्या मुलीचं स्वप्न होतं. अरे यांची काय स्वप्न आता उद्या आणि कुठेतरी जातील तर ते पण स्वप्न असेल. अरे स्वप्न आहे की काय, किती झोपा काढता हा, का दिवसा ढवळ्या स्वप्न बघता?
बघावं तेव्हा ह्याचं स्वप्न त्याचं स्वप्न. आणि मग आहेत भक्त तर आहेतच तिथे त्या मुलीला, मुलीचं आणि तुमच्यासारखे आई वडील मिळाले, खरंच काय भाग्यवान आहे तुमची मुलगी. त्या बोंबलीला पण असेच की एवढं फिरवणारे, एवढ्या लहान वयात एवढ्या फिरल्या वगैरे, तुमच्यासारखे आई वडील मिळाले, काय भाग्यवान आहे. अरे तुम्ही पण करू शकता, तुम्ही काय भाग्यवान वगैरे, कारण तुमची म-, मुल-, म-, मुलं दुर्भाग्यशाली आहेत, कारण त्यांना तुमच्यासारखे आईबाप मिळाले, ज्यांना स्वतःला काही करायचंच नाहीये, जे नुसतं दादाताईंचे व्हिडिओ बघूनच फक्त खुश होत आहेत आणि त्यांची मुलं भाग्यवान आहे असं टाईप करत बसले. जर स्वतः केलं ना त्यांच्या जागी जर तुम्ही स्वतःला पाहिलं आणि स्वतः तिथे पोचण्याचा त्याच्यासाठी मेहनत केली, ह्यांना व्ह्यूज देण्यापेक्षा, ह्यांना चढवण्यापेक्षा, ते भाग्यवान नाही आहेत, त्यांना भाग्यवान तुम्ही बनवलंय फुकटचा स्वतःचा वेळ खर्ची घालून, यांचे व्हिडिओज पाहून त्यांना व्ह्यूज देऊन. मूर्ख लोकं. आणि म्हणतात भाग्यवान आहे आणि त्यांची मुलं ते काय असे काय रातोरात आ-, भाग्यवान नाही झाले, तुमच्यासारख्या मूर्खांमुळे भाग्यवान झाले ते. त्यांची स्वप्न आहेत, ते स्वप्नांवर स्वप्न स्वप्नांवर स्वप्न बघतायत आणि तुमची काही स्वप्नच नाही आहेत, कारण तुम्ही ह्यांच्या डोळ्यातनं स्वप्न बघताय ना. म्हणजे हे जे लोक आहेत, ह्यांचे जे मंद भक्त आहेत, थंड भक्त आहेत, ते भक्त तर त्यांचं नेहमीच एक डायलॉग आहे की आम्हाला तुझ्यामुळे बघायला मिळालं, आम्ही इथे बसून बघितलं, आम्ही तुझ्या दृष्टीतनं जग फिरलो, तुझ्या व्हिडिओतनं आम्ही बघितलं. तर तुमची तर काही इच्छाच नाही आहे, तुमची स्वप्नच नाही आहेत, तर स्वप्नपूर्ती कशी होणार? आणि तुमची जी स्वप्न आहेत ती पण तुम्हाला ती बघायला तुम्हाला स्वतःचे डोळे नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्ही यांच्या भोकण्यांचा वापर करता. तर मग तुम-, तुम्ही ते त्यांचेच पूर्ण होत चालले ना. जसं जशी इच्छा असते आपल्या मनात तसंच होतं. तर तुमच्या मनातच इच्छा आहे की आपलं काहीच होऊ नये, आपलं सगळं ह्यांच्या थ्रूच व्हावं, तर त्यांच्या थ्रू होतंय. त्यांना तुमची पण स्वप्न पूर्ण करण्याचं बळ मिळालंय आणि स्वतःची तर त्यांची होतातच आहेत, ते तर नॉनस्टॉप बघतायत. काय माणसं आहेत. आणि काय म्हणजे ना, मला क-, कधी कधी वाटतं की कसं असं ह्यांना ना जीभ कशी उचलते, कसं असं बोलू शकतात की, अ, ह्यांची मुलं किती लकी आहे आणि ही मुलगी किती लकी आहे. कारण हे कोणासाठी तरी किती, अ, ज्या, ज्या व्यक्तीला, जी व्यक्ती मनापासून प्रयत्न करत असेल, जी व्यक्ती हुशार पण असेल, ती आयुष्यभर काटकसर करत आली असेल, तिने विविध मार्गाने आपल्या कुठल्या, कुठलं तरी एक एखादं स्वप्न, असं पण नाही की बाबा आप-, आ, तुमच्या आमच्यासारखे रोज ह्यांच्यासारखे वाटेल तितकी स्वप्न बघत नाही, ते मुलांची पण एक, मुलाचं पण एखादंच काहीतरी स्वप्न असतं, ते स्वप्न पूर्ण करायला पण ती धडपडत असेल. जेव्हा ती तुमची ही कॉमेंट वाचेल ती व्यक्ती, तर तिला काय वाटेल?
की बाबा मी काय घोडं मारलंय किंवा मी काय असं कमी केलंय की मी काय कुठे कमी पडते की इतकं मेहनत घेऊन इतक्या गोष्टी करून पण माझ्या मुलाचं किंवा माझं एक छोटंसं स्वप्न, म्हणजे लिटरली मी भारतातल्या भारतात पण नाही फिरू शकत आहे, मला वेळ नाही मिळत आहे किंवा मला तेवढी आर्थिक कपॅसिटी नाही आहे किंवा माझ्यावर जबाबदाऱ्या इतक्या आहेत की त्या सोडून मी नाही जाऊ शकत आहे किंवा इतरही काही कारणं असतील. तर त्यांना कसं वाटत असेल जेव्हा तुम्ही या थुकरट लोकांना अशा कॉमेंट्स करता? जरा तरी विचार करा मूर्खासारखे. तुम्ही तर नाहीच आहात, तुम्ही तर निठल्लेच आहात. पण ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे त्यांना प्रेरणा मिळेल अशा तरी काहीतरी गोष्टी करा. तो अशाल अशालवाला जाड्या ओठाचा बैल, त्याचं काय काय कर्तृत्व आहे, काय करतो काय आहे तो? नुसता आपला फिरतो आणि कॅमेऱ्याच्या मागून काय ना काहीतरी फालतूची बडबड करतो. उगाचच तो पण एक उगाचच रेकत असतो. काही त्याला तर काय बोलायचं काही सेन्सच नाही आहे, काही बोलत असतो. त्या दिवशी ते कुठे बहुतेक इंटरलेकनला कुठेतरी जात होते, तेव्हा ते ट्रेनमध्ये चढत होते, तेव्हा हा म्हणे की चला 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 पटकन चला आणि व्यवस्थित जा, मजा करा, एन्जॉय your self आणि काळजी घ्या, असं काहीतरी वेड्यासारखा बडबडत होता. एका बाईने याला विचारलं, तुम्ही नाही येते का? नाही नाही, आम्ही पण येतोय ना, आम्ही पण येतोय, तुमच्या मागूनच येतोय. मग तू तू जाणार आहेस ना त्यांच्याबरोबर, मग त्यांना काय बोलतोय उगाचच आपला मी आहे म्हणून भासवतोय. स्वतःचं अस्तित्व निर्माण कर रे चमण्या, नुसता बायकोच्या जीवावर चढणारा बांडगुळ. आणि ही म्हणे की कोण म्हणतं की युरोपला खाण्याचे हाल होतात, तुम्ही आमच्याबरोबर या, फ्लाय विथ, उडत जा बंजिता, आमच्याबरोबर आला तर खाण्यापिण्याची उत्तम सोय, राहण्याची उत्तम सोय. अरे तुमच्याबरोबर येऊन आम्हाला नाही हाल करून घ्यायचे बाबा. कोण म्हणतं आम्हाला नाही माहिती, कोणतरी म्हणत असतील वायझेड लोक तुमच्यासारखे, ते म्हणत असतील असे हाल होतात वगैरे. आमचे नाही होत. आम्ही जिथे जातो जैसा देस वैसा भेस, मस्तपैकी तिथे जाऊन मस्त खातो पितो, तिकडचं फूड एन्जॉय करतो. कधीतरी असं वाटलं चार एक दिवसांनी की बस झालं आता थोडं कंटाळा आला तर एखादा दिवस दाल राईस खातो फॉर अ चेंज. पण हे सगळं एक्सप्लोअर करायला आम्ही जातो, फक्त असं फिरायला आणि फॅमिली पिकनिक नको. घरी आम्ही खूप फॅमिली एन्जॉय करतो, फॅमिली पिकनिक सगळं. बाहेर गेल्यावर आमचा आम्हाला मी टाईम पाहिजे असतो आणि आमच्यासारख्या लोकांना असले तुमच्या ट्रिप ऑर्गनायझर्सची, फालतू ट्रिप ऑर्गनायझर्सची गरज नाही आहे. ते तुम्हीच घेऊन फिरा आणि तुम्हीच तिथे फालतू लोकांच्या प्रायव्हसी इन्व्हेड करा, घुसा त्याच्यामध्ये, त्यांना त्यांचे व्हिडिओज अपलोड करा, त्याच्यावर पण कमवा. त्याच्यानंतर चॅनल पण इथे एक पण चॅनल असं हे नाही केलं आहे, डाऊन नाही केलं आहे किंवा बाबा आता आपण नाही आहे आपल्याकडे कॉन्टेंट तर आपण थोडा ब्रेक घेऊया, आपण दुसऱ्या मार्गाने कमवतोय. नाही, चारी बाजूने ओरबाडायचे. ती आई पण तसलीच. आणि आता आई नाही, सगळेच आता बहीण मावशी सगळे घुसले. म्हणजे हे बचनासारखाच प्रकार आहे, चिरीमिरी द्यायची आणि सगळ्या लोकांना कामाला लावायचं. फक्त काही लोकांचं ते दिसतं, हिचं दिसत नाही. हे काही वेगळा प्रकार नाही आहे, ही पण तेच करते. गोड गोड बोलायचं, चिरीमिरी द्यायची, गिफ्ट द्यायचे, अशा सगळ्या गोष्टी करून आपलं काम करून घ्यायचं. आणि ही धनवान बनणार, बाकी सगळे हिचे घरचे हिचे नोकर. भलेही त्यांनी ते मान्य करा नाहीतर नका करू, पण तुमची लायकी तीच आहे. ते ववी आणि मम्मा पडले तसंच, त्याला लोकांना ग्रँटेड घेतलंय, त्याच्यावर कधी काहीतरी थुकरट फालतू व्हिडिओ टाकला तरी आपलं लोकं देत आहेत आपले लाखात आणि करोडोमध्ये व्ह्यूज. हां, त्याच्यानंतर ते चमनचं चॅनल, त्याच्यावर काहीतरी वेगळंच चाललंय, फॅमिली ड्रामा त्याच्यावर टाकत असतो. म्हणजे सगळीकडे असं टीम लावून सगळीकडे आपला पैसा देऊन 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 सगळं सगळ्या बाजूने कमाई चालूच आहे. ती आई एक, ती आई पण असं ह्याला त्याला पकडून काय ना काहीतरी थुकरट व्हिडिओ चालू ठेवते आपलं. ते बंजिताचं चॅनल आणि चालू आज आजच म्हणे की आम्ही कमबॅक करणार आहोत. बघूया ना आता काय करतेस ते. व्यवस्थित कर ग बाई, कंटाळा आला तेच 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 नुसतं. आणि जरा तुझं हे प्रोफेशन वेगळं ठेव, हे सगळ्यामधनं मलई काढायला बघू नकोस. इतकी हावरट, इतकी हपापलेली, इतकं म्हणजे मिळेल तितकं कमी. लोक लुटवतायत ना, येडे लोक मिळालेले आहेत आपले, उडवतायत आपल्यावर, तर का सोडा म्हणून ओरबाडते आपली. यांचं पण अख्खं खानदान यूट्यूबवर, ह्यांच्याकडे काम करणारे पोरांचं पण यूट्यूब चॅनल, ते पण यूट्यूबवर, त्यांना पण पोचतायत. म्हणजे कुठलं पब्लिक आहे रे बाबा. हां, यांच्या खानदानाचा जिम्मा घेतला का तुम्ही? स्वतःचं बघा कसे रे कसे तुम्ही ना, किती समजवायचं किती बोलायचं, उघडतच नाही तुमचे डोळे. हिला पण काय फरक पडतो देशात काय चाललंय, आपल्या राज्यात काय चाललंय, कुठे काय जगात काय चाललंय, काय नाही. अजिबात माणुसकी नावाचा प्रकार नाही. नुसतं आपलं चाललंय ना, आपली धन होते ना, आपण आपलं आपली वेगळीच दुनिया आहे, आपण आपली स्वप्न पूर्ण करायची, बाकी जाऊ दे कोणाचं काय होतंय तिथे, जगतायत मरतायत, आपल्याला घेण्या घेणं देणं नाही. असा असा प्रकार आहे हिचा. का नाही बोलत हिला, का नाही प्रश्न विचारत, ही का एक्सेप्शन आहे? मला फक्त इतकंच सांगायचं आहे, आज आज व्हिडिओ किती हा माझा लोकांना आवडेल नाही आवडेल, पटेल नाही पटेल मला नाही माहिती, पण मला फक्त इतकंच असं वाटलं की ह्या व्यक्तीला का का आपण सोडायचं, ही व्यक्ती आडून आडून सगळं करते, नामानिराळी राहते, पण ही तर सगळ्यात मोठी यांची मुखिया आहे ही तर. त्याच्यामुळे हिची रियालिटी तर लोकांना दाखवावीच लागेल. एवढं पॉलिटिशियनच्या मागे पुढे करते, पण आपल्या देशामध्ये इतकी मोठी घटना घडली, ते वैष्णवी हगवणेचं असेल, नाहीतर आता जी एअर इंडियाचं झालं, अहमदाबाद इन्सिडेंट झाला ते झालं, कितीतरी अशा घटना ते दुर्घटना घडतायत. एक हू की चू नाही की एक काही म्हणजे शब्द नाही त्याबद्दल. नुसतं मी, माझी ट्रिप आणि माझं हे खाण्यापिण्याची सोय आणि कसली झोपायची सोय आणि कसली कसली सोय, बस माझी सोय मी बघते, बाकीचं मला काय माहिती नाही, तुमची सोय तुम्ही करा. जे आहेत त्यांनी त्यांची सोय बघा, जे गेले त्यांनी त्यांची सोय बघा. असली ही, ही इन्फ्लुएन्सर. सो मला फक्त इतकंच सांगायचं आहे, आजच्या पॉडकास्टचा उद्देश इतकाच आहे की डोळसपणे बघायला शिका. आपण खरंच जेन्युइन व्यक्तीला सपोर्ट करतोय का ते पहा. भलेही ते कोणाचं काही त्यातनं वाईट होत नाही आहे, पण ते लोकांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने इनडायरेक्टली का होईना लुबाडत तर नाही आहेत आणि वे वेडा तर बनवत नाही ना. म्हणजे जर आपण इतरांना जर बोलतोय तर मग ही काय वेगळं करते? ही तर त्यांच्यापेक्षा पण जास्त खोऱ्याने जिथून मिळेल तिथून पॉसिबल वेने ओढते, अक्षरशः धडधडीत अपफ्रंटली लुबाडते लोकांना. येतो ना चॉलबे बाबा, येतो ना चॉलबे. सो हिच्याकडे पण लक्ष असू द्या मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडला असेल. भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.